2 एकर घेऊन बाग आहे त्या आणि मार्केट तर प्रत्येकाच्या शेजारी मार्केट आहे. पण तरी बी अशी जर तफावत असली आणि बारकाईने जर लक्ष दिलं तर हजाराचा भाडं जास्त जाऊन 30-30, 40-40, 35-35 हजार जर तफावत येत असेल तर K D Choudhary Maharashtra जरी सोडून गेला तर Rajasthan ला यायची तयारी ना, भाडं जाऊन जाऊन यायची तयारी. बरोबर आहे की, हसण्याची गरज नाही की.
K D Choudhary Rajasthan मध्ये गेलं तर तेच आहे, कारण Rajasthan आतला शेतकरी इथपर्यंत पोहोचला.
व्यवहार चांगला आहे हो, व्यवहार चांगला आणि पैसे वाढत असले तर आज पैशासाठी तर फवारण्या 6-6 महिने जीव धोक्यात घालून हे करतो आणि एक दिवसासाठी जर K D Choudhary Rajasthan ला जात असलं तर तिथे यायला तयारच आहे माणूस.
ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची म्हणजे कळकळ आहे, तळमळ आहे.
तळमळीच बोलतो.
आज मला सांगा, तुम्ही तालीम केलेली, खुराक खाल्ला तुम्ही, तेव्हा तुम्ही पैलवान बनला, बरोबर?
हा केली पाहिजे. हा खाल्लं. हा कसरत.
कसरत केली तेव्हाच तुम्ही पैलवान बनला.
हा
आणि त्याच वेळेस मला माहिती आहे की ह्या कसदार पैलवान ज्या वेळेस मैदानात लाल मातीत उतरतो त्यावेळेस कुस्ती ही चितपट होतोपर्यंत त्याचा घाम काढतो, त्याची कसरत दाखवतो. हार जीत असती मैदानात, नक्की असती, परंतु ज्या वेळेस शेतकऱ्यांनी एवढं पैलवानासारखा खुराक त्या झाडांना घातलेला आहे, चांगली फळं पिकवलेली आहे, आणि अशा फळं पिकवलेल्या मालाचं जर मातीमोल होत असेल आणि नुरा कुस्ती होत असेल,
पहिलवान पहिलवान
नोरा नोरा
नुरा कुस्ती होत असेल, कुठल्या आखाड्यात जायचं ते ठरवलं पाहिजे.
कुठल्या आखाड्यात जायचं त्यांनी ठरवलं पाहिजे.
नोरा कुस्तीवाले वर.
ठरवा. आणि एवढं करून बी हिंद केसरीची लेवल, महाराष्ट्र केसरीची लेवल जर साध्या 400-500 जोडीत खेळायचं तर खेळा.
खेळा. बघा, जावे त्याची वंश देवाची कळे. ज्या लाल मातीत हे खेळले त्याच लाल मातीत मी खेळलेलो आहे.
हा, बरोबर आहे.
ज्या लाल मातीत खेळत असताना अनुभव घेतलेला आहे आणि आज या मैदानात खेळतोय, व्यापाराच्या मैदानात कुस्त्या खेळतोय.
अनुभव
आणि ज्यावेळेस आपण एक इच्छा ठरवतो,
नाही, माझी बी आता कुस्ती चालूच आहे शेती बरोबर. माझं ते एक चालेल.
माझी बी कुस्ती चालली ना व्यापाराबरोबर.
तुम्ही आता इंटरनॅशनल झाला साहेब, मार्केट इंटरनॅशनल झाला आणि हो बी.
मला वस्ताद होते हिंदकेसरी दीनानाथ सिंह 1990 साली.
आम्हाला आमचं आंधळकर साहेब होते.
तुमचे गणपतराव आंधळकर साहेब होते, ज्यांनी मेहनत केली आणि जी सच्चाई केली, अख्खी तालीम खेळून काढत होते, ते ज्ञान आम्हाला दिलेलं आहे कुस्तीमध्ये. आणि म्हणून आज मी प्रत्येक आखाड्यात खेळतोय, प्रत्येक राज्यात खेळतोय.
लाल मातीत खेळणाऱ्याची नीती कधीच बदलू शकत नाही. हे लाल मातीचा गुणच आहे.
हे लक्षात घ्या, लाल मातीने शिकवलंय. कारण
बाकीचं आम्ही काही फायद्याचं आता हे लाल मातीची नीती पैलवानी तर बदलतच नाही.
बदलणार पण करते लाल मातीचं जी शिकवण आहे ना, 1990 साली मी घेतलेलं.
लाल माती
तुम्ही किती साली घेतलं?
आम्ही 2013 आपला चालू केलं त्यांनी.
तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहे. मी 1990ची कुस्ती खेळायला माणूस आहे. आणि त्यावेळेस आम्ही आमच्या महाराष्ट्र केसरी आमच्या आखाड्यातला झाला पाहिजे सतीश मांडिया, आम्ही आमचं जीव एकमेक करून आम्ही ते कुस्त्या पाहत होतो, कारण ती आत्मीयता होती. आणि आज मी त्या मैदानात खेळतोय, माझा शेतकरी या आखाड्यात.
बाळू पडगमच्या टायमाला तुम्ही होता मला, बाळू पडगमच्या टायमाला.
हा हा बाळू पडगमच्या टायमिंगला मी होतो, नारायण पाटलांच्या टायमिंगला मी होतो, आमदारांच्या टायमिंगला मी होतो.
नारायण पाटील बी होते, आता आमदार आहेत.
तुम्हाला एकच सांगतो की महाराष्ट्र केसरी तर मी झालोच होतो, आता हिंद केसरीची लढाई जिंकतोय आणि ती हिंद केसरीची लढाई जिंकताना राज्या राज्याशी लढतोय. या तुमचे आशीर्वाद घेऊन आणि या काळ्या मातीची सेवा काळ्या मातीची सेवा करणाऱ्याशी लढतोय.
नाही पण ती नाही नाही कसरत नाही साहेब, पण त्याच्या मागं नीतियुक्त कसरत आहे, म्हणून हे यश दिसतंय तुम्हाला, आम्हाला, त्यांना, सगळ्यांना.
हा,
हे काही सोप्या गोष्टी आहेत का? जावे ज्याच्या वंशात तेव्हा कळे.
जावे त्यांची वंश तेव्हाची कळे.
नाही, पहिलवानकी सगळ्यात मोठा डाव आहे.
पहिलवानकी ज्याला कळली ती तो कधीच कुठं हरू शकत नाही.
सोपं नाही.
त्याला माहिती आहे समोरचा डाव कुठला टाकणार आहे.
नाही नाही, गुरुनी तसा वरदहस्त दिलेला असतो, कारण कष्टाचा वरदहस्त ते तो हा वरदहस्त म्हणजे कष्टाचा आहे. असे वरदहस्त डुप्लिकेट 2 नंबरचे वरदहस्त देणारे अनेक आहेत, पण कष्टाचा वरदहस्त सद्गुरूशिवाय मिळत नाही.
त्याला बरोबर गुरुची आठवण झाली.
आणि आज गुरुपौर्णिमा म्हणून मला हे सुचलं. असेच आमचे वस्ताद गणपतराव आंधळकर कुस्तीशी जन्म आहे तोपर्यंत चिटकून राहिले.
बारीक माणूस.
कायम जे आमच्या क्षेत्रामध्ये ज्यांनी लढाया लढल्या ती माणसं कधी बेईमानी ठरली नाही.
काय
दीनानाथ शे डबल हिंदकेसरी झाले होते, अजून मातीशी निगडीत आहे, त्याचा मी पठ्ठ्या आहे.
अजून माझ्याशी निघली नाही, काय कमी पडलं नाही आवश्यकता,
त्यांना काय कमी पडलं नाही, आम्हाला काय कमी पडलं, आम्हालाही काय कमी पडलं नाही.
काहीच कमी पडलं
त्यामुळं ह्या कुस्तीची ज्याच्याशी नाळ जोडली गेली ती माणसं बेईमानी करणार नाहीत. आणि K D चौधरींचं एक गुरुछत्र हे आम्हाला लाभलं, कारण त्यांनी सुद्धा गोरगरिबांना कुठेतरी आधार देण्याचं काम दिलं. म्हणून आज या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर त्यांनी त्यांना ओळख आता हे बऱ्याच जणांना हे खरं तर हे माहिती नसतं की हे दाढी सुद्धा केली नाही.
दाढी करून यायला पाहिजे.
शेतकरी दाढी करत नाही, कारण ह्यांची सुद्धा दाढी नाही, कारण हे काळ्या मातीशी निगडीत आहेत. सकाकी करून तुमच्याकडे कुणी येईल, लाल कुठल्या तरी गाडीत येईल, पण शेवट ह्या शेतकरी वेशातला हा माणूस खरं तर पुढं आला नाही, त्यांनी मला पुढं आणलं. म्हणून K D Choudhary मलाच तुम्ही म्हणत असाल हे असली माझे गुरु, हे माझे K D Choudhary आहेत. म्हणून आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांच्या उद्घाटना दिवशी ह्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी आज ह्या मार्केटचं उद्घाटन केलं आणि या गुरुचा आशीर्वाद हे आम्हाला
नाही. नाही,
घ्या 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 घ्या.
लाभावा हीच भावना ही ठुली. जसं ह्या माझ्या पैलवानांचं वस्तादाचं मी आशीर्वाद घेतले तसं ह्या गुरुचं सुद्धा आशीर्वाद
गावरान तुपाला पॅकिंगची गरजच नाही हो, त्याचा सुगंध सर्वत्र काय किती पॅकिंग करा, सुगंध नाही त्याला.
असो.
मिलावट नाही.
बोलाल तेवढं कमी आहे.
कमीच आहे.
आणि म्हणून असल्या मातीशी म्हणजे काळ्या मातीशी जो झुंजतोय त्याला न्याय इथून पुढच्या काळात द्यायचा म्हणून आज इंदापूरचं उद्घाटन होतंय.
मागचं अंकुर चांगला आहे.
तुम्ही पण या आणि इतरांना सुद्धा घेऊन या. आणि एकच सांगेल की या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब तर स्वतः केलेलं आहे, पण 3 सबस्क्राईब जोडा. हे माझं सत्र आहे, म्हणजे मी आज मोहीमच राबवली, भले जागेवर द्या, मार्केट करा, पण आता फसायचं नाही.
नाही,
नाही ना, आता जिंकायचं काय फसायचं.
आता जिंकायचं, आता लढायचं, आता रडायचं नाही रे, आता हा लढायचं आणि जिंकायचं.
जिंकायचं.
धन्यवाद.
कुठलं गाव आहे? गाव कुठलं आहे तुमचं?